मित्रांनो, जर तुम्ही एखाद्या अनोळखी व्यक्तीला मदत करत असाल तर मात्र सावधान राहा. हा प्रकार आपल्यासोबत देखील घडू शकतो. मित्रांनो, या दुचाकीवरील व्यक्तीला अनोळखी व्यक्तीला केलेली मदत मात्र त्याच्या जीवावर बेतलेली आहे. असं काय घडलं आपण या व्हिडिओमध्ये पुढे पाहणार आहोत. मित्रांनो, आपण एखाद्याला अडचणीत पाहून मदत करायला जातो, पण कधीकधी ते आपल्या अंगलटच येत असतं. त्याचं कारण म्हणजे काही जण ही मदत मागून आपला घात करत असतात. असाच एक व्हिडिओ सोशल मीडियावरती प्रचंड viral होत आहे. त्यामध्ये तुम्ही पाहू शकताय की हा दुचाकीस्वार आपल्या दुचाकीवरून जात असताना त्याला रस्त्यामध्ये दोन अनोळखी व्यक्ती भेटतात, त्याला हात करतात आणि त्याच्याकडे लिफ्ट मागतात. पण हा दुचाकीस्वार देखील त्याच्यावर लगेच विश्वास ठेवतो आणि त्यांना आपल्या दुचाकीवर मागे बसण्यास सांगतो. मात्र हाच विश्वास त्याच्या जीवावर बेतणार होता हे त्याला कुठं ठाऊक. हा दुचाकीस्वार काही अंतर गेल्यानंतर मात्र पाठीमागे बसलेल्या त्या एकाने त्याच्यावर हल्ला केला आणि त्याचा हल्ला इतका मोठा होता की त्यावेळी हा दुचाकीस्वार त्याला काही समजत नाही आणि तो तो दुचाकीसोबतच खाली पडतो. त्यातील एकानं त्याचा गळा पकडलेला असतोय आणि त्याचा गळा घट्ट आवळल्यामुळे त्याला काहीच करता येत नव्हतं. त्यावेळी मात्र दुसऱ्यानं त्याच्या खिशातील पैसे आणि गळ्यातील चैन हिसकावून घेतलेली आपल्याला ह्या व्हिडिओमध्ये पाहायला मिळते. तसेच त्याला जबर मारहाण देखील केलेली आहे. त्यामुळे तो वेदनेनं विव्हळत होता आणि त्याला प्रतिकार देखील करता येत नव्हता. यावेळी मात्र त्या चोरांनी संधी साधत त्याच्या सोन्यासोबत, त्याच्या पैशासोबत त्याची दुचाकी देखील चोरून नेल्याचं तुम्हाला या व्हिडिओमध्ये दिसतंय. मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपल्याला नक्कीच काहीतरी शिकण्यासारखं मिळतंय. आपण अनोळखी माणसाला मदत करायला जातो त्यावेळी असा प्रकार आपल्यासोबत घडू शकतो. मित्रांनो, हा व्हिडिओ जाणून बुजून बनवला आहे किंवा खरोखरी घडलेली घटना आहे हे काही माहीत नाही, पण यातून नक्कीच आपल्याला काहीतरी शिकण्यासाठी मिळालं असेल तर नक्कीच तुम्ही या व्हिडिओला लाईक करून या नवीन चॅनेलला सबस्क्राईब देखील करा. धन्यवाद.